जय श्रीराम मित्रांनो, Pooja Telange YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण काय करणार आहे काय नाही हे बघून घ्या तुम्ही. आणि आम्ही आज मस्तपैकी आज तयार ते हे करणार आहे, आम्ही दिवे हे लावणार आहे, तुम्ही बघत राहा. मित्रांनो, बघू शकताय मी पहिला video करते म्हणून मला भीती वाटते, कारण मी केले नाही video. तर हे बघून घ्या मित्रांनो तुम्ही, मी हे काय करते काय नाही. आणि आज मस्तपैकी दिवे बिवे लावणार आहे. आज काय आहे ते तुम्हाला पण माहिती आहे. तर ह्यांनी काय करतेत बघा, काय करता हो तुम्ही?
तर नमस्कार मित्रांनो, तो आज 22 जानेवारी आपले <clears throat> जय श्रीराम मूर्ती उत्सव, उद्घाटन उत्सव, स्थापना उत्सव. तर अशा प्रकारे मी आज मस्तपैकी दिवे लावणार आहे सगळीकडे. एकदम आपलं माहोल एकदम अयोध्यासारखं बनवणार आहे. तर मी दिवे घेऊन आलोय, हो का, खूप सारे फुलं बी घेऊन आलोय. तर आता फुलाचं जय श्रीराम काढायचं चाललं आहे. तर मित्रांनो <clears throat> बघून घ्या, सगळ्या प्रकारे आम्ही तयारी चालूच आहे. आजचा blog हेच आहे की जय श्रीराम, घरात राम, मनात राम, ध्यानात राम, काळजात राम, रक्तात राम, या सगळ्याच अख्ख्या बॉडीमध्ये रामच आहे. त्यासाठी मित्रांनो ही सगळी तयारी चालू आहे. आज आम्ही दिवे लावणार आहे.
आज लय आनंदात आहो आम्ही.
आमचा blog बघा. आज आम्ही खूप आनंद आहे, अख्ख्या देशाला आनंद आहे.
तुम्ही पण आनंदात राहा, पण खुशी भरपूर आहे.
आज देश तर सोडा, अख्ख्या विश्वाला आनंद आहे. अख्ख्या जेवढं पृथ्वीगण जेवढे आहेत तेवढं सगळ्यांना आनंद आहे.
पण आम्हाला पण लय खुशी आहे, कारण आम्हाला अयोध्येला जाणं होत नाही, पण आम्ही इथंच छोटासा का होना सण असा साजरा करतो आम्ही पण.
तर मित्रांनो आम्ही चालू हो का मस्तपैकी गणपतीचा कुर्ता घातलेला आहे. थोडा मोठा आहे पण व्यवस्थित आहे,
छान दिसते हो मोठं असलं तरी पण.
तर मित्रांनो कुर्त्याला लाईक करा, फॉलो करा, सॉरी कुर्त्याला लाईक करा, मला फॉलो करा, आमच्या YouTube चॅनलला पण फॉलो करा आणि आम्हाला सबस्क्राईब करा.
प्लीज. पहिला video आहे चालू,
कारण पूजा video बनवणार आहे आजपासून, मी video बनवणार नाही, पूजा सगळं काही बोलणार आहे. तर मित्रांनो असेच video पाहत राहा, पूजा काय म्हणते ते ऐकत राहा. पूजा किती आहेत दिवे?
असतील 10-15.
तर मित्रांनो 10-15 सांगते. तर दिवे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 आहेत.
15च बोलले होते मी,
तिकडे एक आहे नॉनसेन्स, लगे 15च म्हणले होते बघा.
15च बोलले होते मित्रांनो मी. त्यांनी ना थोडस मध्ये कन्फ्युज करतात मला, माहितीये मला असंच करत राहते तर.
काय कन्फ्यूज केले बरं. एक सांग मला, फुलं किती आहेत सगळे मिळून?
तुम्ही सांगा बरं फुलं किती?
मी सांगतो ना, हे 100 फुलं आहेत, मोजून घे.
हा 100 फुलं मी पण दाखवा बरं.
हा चल,
थांबा एकच मिनिट, मी मोजतेच, थांबा एकच मिनिट. राहून मग काय करते बघा.
काय करते, बाहेर झोपतो आज मी.
<laughs>
तर मित्रांनो बघा, फुलं मी 100 आहेत म्हणून सांगितलंय. तुम्ही बी कमेंटमध्ये नक्की सांगा, मोजा किती आहेत काय नाही. ही पूजा खोटं बोलती का मी खोटं बोलतोय? तुम्हाला माझ्यावर विश्वास आहे का पूजावर आहे? <clears throat> बघून घ्या आता तिनं वाती करायला. एवढी वाती
हो.
आता प्रत्येक दिवा एक एक लावणार.
आता मस्तपैकी लावायचं
मस्त तुळशीचा पण दिवा आहे, तुळशीच्या समोर बी लावणार. आज राम मूर्ती स्थापना उद्घाटन, तर आज खूप खुश आहे सगळेजण. आणि खास करून पूजाला आज सुट्टी आहे, म्हणजे पूजाला स्वयंपाकाला सुट्टी आहे, कारण ती पुरणपोळी करणार होती पण ती कॅन्सल झालेला आहे.
कशाला पण कॅन्सल झालेलं आहे.
मस्तपैकी शिरा करून खाऊ घातले तिनं आज मला.
काहीतरी गोड खाऊ ना, चपाती, भेंडीची भाजी, शिरा बनवले मस्तपैकी. गोड केले का नाही मित्रांनो तो?
Okay okay, done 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 done.
मग
तर मित्रांनो आता चहाच्या ट्रेमध्ये घेतलेले आहे ना सगळं, आणि आता ह्याच्यात मस्तपैकी तेल टाकून दिवे लावणार आहे. तर बघून घ्या मित्रांनो, ही काय करायली काय नाही, तुम्हाला दाखवण्यात येईल दिवे कसे लावले काय नाही.
भेटू थोड्याच वेळानंतर. बघू शकता मित्रांनो तुम्ही.
जोरात.
तर बघा हे आम्ही आता ह्याचे मस्तपैकी असे पाकळ्या करून घेणार आहे मस्तपैकी. असं तुम्ही बघू शकता पुढं आम्ही काय काय करणार आहे. आता बघा किती मजा घेते ते. एवढे फुलं आहेत, आता एवढे मस्तपैकी एवढे दिवे लावायचे आपल्याला. मग ते पुढं काय काय होते मग ते तुम्हाला पुढं सांगालच मी. भेटू थोड्याच वेळात मध्ये. ह्यांचं बघून घ्या किती मजा करते ते फुलासोबत. बघा,
राम आएंगे हम घर को सजाएंगे, दीप दिया जलाएंगे, मजा करेंगे.
दीप जला के.
तर पूजा बघा काय करून राहिली. जय श्री राम. काय सॉलिड दिसायला लागलंय हा. तर मित्रांनो पूजा बघा जय श्री राम लिहायला लागली आहे. काय पूजा,
बोला,
मला बी काय तर काम लाव की.
तुम्हाला काय काम लावू? केलो ना तुम्ही काम आता.
काय केलं मी?
तेल घातलो दिव्यामध्ये.
बघा मित्रांनो, मी तेल मस्त वाती बिती भिजवून घेतलेत एकदम जबरदस्त. आता तिनं राम काढायला लागले नाव. जय झाले आता.
आले का?
हो,
ओके.
ओके. मित्रांनो तुम्ही सांगा ओके दिसायला लागलंय का? अजून पूर्ण झालं नाही, पूर्ण झाल्यावर परत तुम्हाला दाखवतील. व्हिडिओ पाहत राहा. तर मित्रांनो बघा, पूजा जय श्रीराम पूर्ण झालेलं आहे तिचं, आणि आता ती चालली आहे मस्तपैकी अंगणात दिवे लावण्यासाठी.
ते दिवे घ्यायची तू.
तर मित्रांनो, ह्यानी म्हणते हळू असं सावकाश बोलू नको, जरा फास्टच बोलत जा.
त्यांना आवाज आला पाहिजे ना.
कारण आवाज आला पाहिजे असं म्हणते तुम्हाला.
मग काय, बरोबर आहे.
तुम्हाला ओ, तुम्हाला आवाज असं म्हणते त्याने, म्हणून मी लई जोरात बोलते आता.
माझं काय चुकतंय?
काय नाही चुकत तुमचं.
हा.
मी अशी रेडी झाली मित्रांनो. माझा नवरा गुलाबाचं फुल पण आणले, दिसते का तुम्हाला?
दिसलं दिसलं.
छान दिसते ना मी आज? हो. तर मित्रांनो, आमचं देवारा पण बघू शकता तुम्ही, मी दाखवते तुम्हाला. आज मस्तपैकी पूजा केली मी. श्री स्वामी समर्थ. बघू शकता तुम्ही आमच्या स्वामींना. मोबाईल नसतं ही, हे नाही तर ते.
मोबाईल हे पहिली बायको असते म्हणजे.
बघा मित्रांनो, बायको आहे ते पण.
मग पहिली
त्यांची बायको आहे बरं का मोबाईल.
ते नको सांगू मला, सांग माणूस उठल्या उठल्या पहिलं काय बघतो?
बायकोचं तोंड.
बायकोचं तोंड नाही बघत.
कस काय?
मोबाईल इकडे इकडे बघतो.